आमच्या कार्यकाळात दोन हजार दोन साली बाजारतळामध्ये चांगल्या दर्जाचे झालेले सिमेंट काँक्रीट करण्याचे काम जनतेच्या स्मरणात असून आता त्याच कामाचे नूतनीकरण करण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली हे मी माझे भाग्य समजते, असे मनोगत राहाता नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांनी केलं आहे. काँक्रिटीकरणाच्या भूमिपूजन समारंभावेळी त्यांनी हे मनोगत व्यक्त केलं आहे.
आपण अतिक्रमण काढून वीरभद्र मंदिराच्या समोरचं कॉन्क्रिटीकरण केलं. अतिक्रमण काढताना कोणाचाही संसार न उद्ध्वस्त करता आपण त्यांना पर्यायी जागा दिली. ह्याच्यात पहिला खूप आनंद होतो आणि परत हीच पुन्हा संधी मला कॉन्क्रिटीकरण करण्याची आपण सर्वांनी दिली आणि ह्याचा शुभ शुभारंभ आज केलेला आहे. लवकरात लवकर हे काम चालू होईल आणि मी आपल्या राहाता वासियांना एक आवाहन करते की आपण आपलं राहाता शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवा ठेवण्यासाठी सहकार्य करावे. आपण सर्वजण कार्यक्रमाला आलात, धन्यवाद.
राहाता शहरात वीरभद्र मंदिराजवळील बाजारतळाचे चोवीस लक्ष रुपयाच्या काँक्रिटीकरणाच्या नूतनीकरणाचा भूमिपूजन सोहळा राहत्याच्या नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, मंगलाताई गाडेकर, निवृत्ती गाडेकर, विमल आरणे, जगन्नाथ सदाफळ, बापू वैद्य, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष सागर सदाफळ, शिवसेना शहरप्रमुख गणेश सोमवंशी, मनसेचे विजय मोगले, आर पी आयचे दिलीप वाघमारे, भाऊसाहेब आरणे, इक्बाल शेख, शिवाजी आनब, शुक्लेश्वर शेळके, नरेंद्र पिपाडा, गोरख वाकचौरे, अशोक लांडगे, सर्जेराव भगत, विशाल मखाना, राहाता नगरपालिकेचे बांधकाम अभियंता तसेच कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना नगराध्यक्षा ममता पिपाडा यांनी सांगितलं, दोन हजार दोन साली बाजारतळाचे काँक्रिटीकरणाचे काम अजूनही जनतेच्या स्मरणात आहे. राहाता शहराचे ग्रामदैवत वीरभद्र महाराजांचे मंदिर पूर्वी दिसत नव्हते, म्हणून तेथील अतिक्रमण काढले आणि अतिक्रमण काढताना टपरीधारकांच्या रोजीरोटीवर गदा न आणता त्यांना शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये गाळे देऊन त्यांचे पुनर्वसन केले. वीरभद्र महाराजांचे मंदिरासमोरील परिसर सुशोभित केल्याने भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येऊ लागले आहेत. आता तेथील परिसराच्या काँक्रिटीकरणाचे नूतनीकरणाचे काम करण्याची संधी परत मिळाली याचा मला मनस्वी आनंद होत असल्याचं नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी वीरभद्र मंदिराच्या समोरील प्रांगणात पंचवीस लाख रुपयाचं कॉन्क्रिटीकरणाचं नूतनीकरणाचा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी आज या संपन्न झालेला आहे. दोन हजार दोन साली या वीरभद्र मंदिराच्या प्रांगणासमोरील कॉन्क्रिटीकरण तत्कालीन नगराध्यक्ष ममता पिपाडा यांच्या कार्यकाळात त्यावेळेस झालेलं होतं. पण तेरा चौदा वर्षानंतर वेगवेगळे पाल ठोकल्यामुळे, वेगवेगळ्या कारणामुळे जे खड्डे पडलेले आहेत त्याचं नूतनीकरणाचं काम या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. आणि आमच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे की आपलं जे ग्रामदैवत आहे वीरभद्र महाराजांचं ते नीटनेटकं असावं, स्वच्छ असावं आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण चांगलं असावं आणि तीच संधी पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चितपणे या कॉन्क्रिटीकरणाचा दर्जा चांगला राहील, कारण पूर्वीचं काम आहे चौदा पंधरा वर्ष त्या ठिकाणी टिकलेलं आहे. एवढी सगळी जड वाहतूक, सगळे बाजार त्या ठिकाणी लोक त्या बाजार करून त्या ठिकाणी पाला करता खेळ टोकायचे, तरी सुद्धा त्याचा दर्जा चांगला राहिलेला आहे. आणि म्हणून आपलं गाव स्वच्छ राहावं, सुंदर राहावं यासाठी सुद्धा सर्व नागरिकांनी यापुढे सुद्धा सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.